रेठरे गावातील बंधू यांना मी वंदन करते. खरं तर आज मी सुरुवातीलाच ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेच्या सुरुवातीलाच एक संवेदनशील व्यक्ती म्हणून किंवा संवेदनशील गाव म्हणून जे आपलं कर्तव्य किंवा जबाबदारी जी आहे, रिस्पॉन्सिबिलिटी, त्यासाठी एक छोटासा निषेधाचा कार्यक्रम म्हणून एक 2 मिनटं स्तब्धता पाळायची, उभा राहून श्रद्धांजली अर्पित करायची. तर हा का हे सुरुवातीलाच अरेंज करण्याचा हेतू असा की संपूर्ण भारतभर, मी तर म्हणते असा कित्येक हजारो वर्षापासून जे महिलांवर, मुलींवर जे अत्याचार होतात, पण ते हल्ली अलीकडच्या काळामध्ये परत एकदा त्याची वारंवार त्याचं हे व्हायला लागलेलं आहे आणि त्याच्याबद्दल एक संवेदनशील व्यक्ती म्हणून निषेध व्यक्त करणं ही काळाची गरज आहे. अगदी सुरुवातीला अस्थिरता निर्माण झाली बांगलादेशामध्ये सुरू असलेलं सर्वांना माहितीच आहे.
दिनकर, ए दिनकर, प्रोसिडिंग करा ना, प्रोसिडिंग करा ना.
पण त्याचबरोबर
ऐका नाही का?
बांगलादेशामध्ये जे झालं ते सर्वांनाच खटकलेलं आहे. तिथं असणाऱ्या हिंदूंवरती अत्याचार झाले, तिथं असणाऱ्या महिलांवरती, अल्पसंख्याकावरती अत्याचार झाले. त्यानंतर काही दिवसांनी अगदी परवा परवाच पश्चिम बंगालमध्ये एक लेडी डॉक्टर जी ट्रेनी म्हणून काम करत होती, स्वतः एक हायली क्वालिफाईड व्यक्ती असून सुद्धा जर ती ज्या ठिकाणी 24 तास ड्युटी देते, पेशंटना जीवदान देते, अशा ठिकाणी तिच्यावर अत्याचार होतो. ते शांत होतं ना होतं तोपर्यंत बदलापूरला लहान मुलींच्यावरती अत्याचार होतात. मग हे कुठंतरी थांबणं गरजेचं आहे आणि एक संवेदनशील व्यक्ती म्हणून आपण त्याचा निषेध करणं ही काळाची गरज आहे. असं काहीतरी झालं की बऱ्याचदा शासनाला जाग येते आणि त्यावेळेला मग अगदी केंद्र स्तरापासून राज्य स्तरापर्यंत यंत्रणा खडबडून जाग्या होतात. कालच जी मीटिंग झाली त्याच्यामध्ये स्टेट गव्हर्नमेंटनं सुद्धा शिक्षण विभागानं खाली आदेश निर्गमित केलेले आहेत. त्याच्यामध्ये कलेक्टर, सांगली जिल्ह्याच्या मीटिंगला मी उपस्थित होते व्हिडिओ कॉन्फरन्सिंग, तर त्याच्यामध्ये राजा दयानिधी सांगली जिल्ह्याचे कलेक्टर, त्याच्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, त्याचबरोबर प्राथमिक माध्यमिकचे सगळे शिक्षण अधिकारी, त्याचबरोबर सर्व शाखांचे मुख्य, अशा पद्धतीची मीटिंग घेऊन शाळा स्तरापर्यंत आपण खरं तर आपण असं म्हणतो पहा, देशाचं भवितव्य किंवा destiny of India get reformed into the classrooms of the school, म्हणजे देशाचं भवितव्य वर्गावर्गातून घडत असतं. त्यामुळे सरकारी शाळा असणं, खाजगीकरण होतंय, त्याचे दुष्परिणाम कालांतराने आपल्याला दिसतीलच, पण सरकारी शाळा तरी आता यंत्रणा ह्या आपण कामाला लावू शकतो आणि सर्व त्या यंत्रणांच्याद्वारे आपण अशा पद्धतीचे उपक्रम जे आहेत की ज्याच्यामध्ये राष्ट्राचं हित आहे ते उपक्रम आपण तळागाळापर्यंत राबवू शकतो. म्हणून शाळा स्तरावरती आपण काय करायचं आहे, आपल्या रेठऱ्यात सुद्धा प्राथमिकची शाळा असेल, माध्यमिक शाळा असेल, तर इथं आपण निषेधाची फेरी काढायची आहे.
म्हणजे सेव्ह गर्ल्स असं आपण म्हणतो किंवा मुली वाचवा किंवा बेटी बचाव बेटी पढाओ किंवा मुलींना शिकवा, मुलींना अगोदर वाचवा आणि नंतर त्यांचं शिक्षण पूर्ण करा. आणि असं म्हणतात बघा, मुलग्यापेक्षा मुलगी बरी, दोन्ही घरचा उद्धार करी. किंवा समाज व्यवस्था जर स्ट्रॉंग करायची असेल आपल्याला तर मुलींना चांगलं शिक्षण देणं आणि सुरक्षित शिक्षण देणं, त्यांच्या भवितव्याची काळजी करून त्या हयात आहेत तोपर्यंत समाजामध्ये त्यांना सन्मानानं वागणूक मिळण्यासाठी तळागाळापासून आपल्याला प्रबोधनाची गरज आहे. त्यामुळे प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, गावातील नागरिक यांनी सहभागी होऊन आपण निषेधाची फेरी काढण्यासाठी शाळांना मी युवराजबरोबर ज्यावेळेला चर्चा केली तर आपली जी शाळा व्यवस्थापन समिती आहे त्यांनी सहभागी होऊन, त्याच्यानंतर प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, आशा सेविका असतील.